आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मधील मगदूम मळा परिसरात नागरिकांनी मोठी बैठक घेऊन प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जातीचे इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. विजय लोंढे यांनी जोरदार प्रचाराचा धडाका लावला असून प्रभागात अनेक भागात बैठका सुरू आहेत. घर टू घर फिरत लोकांशी संवाद साधत गाठीभेटी सुरू आहेत. मगदूम मळा परिसरात नागरी समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. रस्ते, ड्रेनेज, गटारी, पथदिवे नाहीत, तर पिण्याचे पाणी कमी दाबाने येत असल्यामुळे तेथील नागरिक हे संतप्त झाले आहेत. तर मिरजेतील डीमार्ट समोर अपघात होत आहेत, त्यामुळे हायवेवर स्पीड ब्रेकर बसवा अशी मागणी लोक करत आहेत. अंगणवाडी नाही, मुलांना खेळायला गार्डन नाही अशी समस्या नागरिकांनी विजय लोंढे यांच्यासमोर बोलून दाखवल्या. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आणि नागरी समस्या जाणून घेत विजय लोंढे यांनी लोकांशी संवाद साधला. विजय लोंढे यांनी तुमच्या सर्व नागरी समस्या सोडवून देऊ असे आश्वासन देखील दिले आहे. विजय अमरदास लोंढे यांचं बालपण मगदूम मळा परिसरात गेलं आहे, त्यामुळे मगदूम मळा परिसराबद्दल विजय लोंढे यांना आपुलकी वाटते. त्यामुळे या परिसरातील नागरिकांच्या समस्या ह्या स्वतःच्या समस्या समजून त्यांनी सोडवणार असल्याचं विजय लोंढे यांनी सांगितलं. मगदूम मळा परिसरात महिला आणि पुरुषांनी विजय लोंढे यांना प्रभाग तीन मधून विजयी केल्याशिवाय शांत बसणार नाही असं जाहीरपणे सांगितलं आहे. प्रभाग तीन मधील तरुण युवा नेतृत्व अशी एक ओळख असलेले शांत, संयमी आणि सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय लोंढे यांना प्रभागातील अनेक भागात बैठका घेऊन नागरिक जाहीर पाठिंबा देखील दिला आहे. सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांना प्रभागातील नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता प्रभाग तीन अ अनुसूचित जातीमधून एक सक्षम उमेदवार म्हणून विजय लोंढे समोर येत आहेत. विजय लोंढे यांच्यासोबत युवकांचे मोठे संघटन आहे. आता महिला आणि वयस्कर लोक देखील त्यांना जाहीर पाठिंबा देऊ लागले आहेत आणि त्यांना निवडून आणण्याची या सर्वांनी तयारी देखील सुरू केली आहे. यावेळी प्रकाश पांढरे, विद्या पांढरे, अविनाश पांढरे, स्नेहल पांढरे, प्रताप पांढरे, आशा पांढरे, पंकज पांढरे, राकेश आठवले, प्रदीप घाटगे, रामचंद्र सुतार, विश्वनाथ वायदंडे, जाधव सर, नलिनी वायदंडे, सुनंदा सुपनेकर, रुपाली सुतार, शीतल चंदनशिवे, Kamal Handifod, Awale madam, Kamble madam, Ambika Tambat, Suvarna Panhalkar, Suvarna Waware, Sunita Kengare, Swati Bandgar, Shala Kolap, Nisha Athawale, Kamble मामा, आवळे सर, गायकवाड मामा यावेळी बैठकीला उपस्थित होते.
मी प्रताप सद- सदाशिव पांढरे, अ, वार्ड क्रमांक तीनमध्ये आम्ही मगदूम मळा एरिया, आमच्या वार्डात वार्ड क्रमांक तीनला अ, विजय अमरदास लोंढे हे उभे आहेत आणि आज आम्ही मिटिंग घेतलेली आहे आम्ही आणि मिटिंगमध्ये आमचा सगळा विषय झालेला आहे. रस्ते, लाईट, पाणी आणि ड्रेनेजचा विषय झालेला आहे आणि हे आम्ही त्यांना अ, फुल म्हणजे आम्ही त्या- आमचा पाठिंबा त्यांना सगळ्यांचा आहे या एरियातला.
मी राकेश संभाजी आठवले, राहणार मगदूम मळा, पंढरपूर, मिरज आणि प्रभाग क्रमांक तीनमधून माझा मित्र अ, विजय अमरदास लोंढे हा इच्छुक उमेदवार म्हणून आता हो एस सी कोट्यातून उभारणार आहे आणि त्याला आपला पूर्ण पाठिंबा आहे. इथल्या नागरिक समस्या म्हणजे मेन म्हणजे इथं रस्ते नाही आहेत. रस्त्यांचा लय प्रॉब्लेम आहे पूर्ण. आता कसं आहे, आता पहिला हा भाग जो होता तो दोन नंबर वार्डात जोडलेला होता आणि कुपवाडचे नगरसेवक होते, त्यांनी काही कामं केलेली नाही आहेत. आता हा भाग आपला तीन नंबरला जोडला आहे आणि तीन नंबरला जोडल्यामुळं आता हे अ, जे एस सी कोट्यातनं आता अ, आमचा विजय अ, अमरदास लोंढे आमच्या मित्राचा उभारणार आहे.
मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मधील बाळासाहेब कदम नगर झोपडपट्टी येथे मोठे शक्ती प्रदर्शन करत प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जातीचे इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे.
त्यांना आता आम्ही आता पूर्ण आमच्या समस्या सांगितल्या आहेत की बाबा रस्ते नाही आहेत, लाईटची सोय नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, लोकांचं सांडपाणी वगैरे तर सगळं पूर्ण रस्त्यावर जातं आणि रस्ता पूर्ण म्हणजे अ, कच्चा रस्ता असल्यासारखंच आहे, पक्का रस्ते नाही आहेत आपल्याकडे.
यावेळी घर टू घर फिरत लोकांच्याशी संवाद साधत गाठीभेटी सुरू केल्या आहेत. यावेळी प्रचार फेरीत मोठ्या संख्येनं बाळासाहेब कदम नगर झोपडपट्टीतील युवा वर्ग उपस्थित होता.
आणि त्यांना आता सगळं समस्या सगळं सांगितलं आणि ते आता इच्छुक उमेदवार असल्यामुळे त्यांनी आता आम्हाला ग्वाही दिली की अ, इथं पूर्ण आमच्या वार्डामध्ये पूर्ण तीन नंबर वार्डामध्ये पूर्ण कामं होतील अशी गो- ग्वाही त्यांनी दिलेली आहे.
त्यानंतर मीटिंग घेऊन या परिसरातील सर्व युवकांनी प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जातीचे इच्छुक उमेदवार विजय अमरदास
त्यामुळे आता त्यांचा त्यांना आमचा पूर्ण आमचा पाठिंबा राहील.
विजय लोंढे हे प्रभाग क्रमांक तीन मध्ये निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, तरी मगदुमळ्यातील सर्व लोकांचा त्यांना पाठिंबा आहे.
लोंढे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. बाळासाहेब कदम नगर झोपडपट्टीत घेतलेल्या मीटिंगला मोठ्या संख्येनं युवा वर्ग उपस्थित होता.
त्यांनी सर्व मगदुमळ्यातले समस्या सोडवण्याचं आश्वासन आम्हाला दिले आले आहे आणि ते निवडून आल्यावर शेवटपर्यंत आमच्या शब्दावर त्यांनी अटल राहतील असं त्यांनी विश्वासही दिलेला आहे.
यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यात आली आणि नागरी समस्या जाणून घेत लोकांशी संवाद साधला आहे. प्रभागातील तरुण युवा नेतृत्व अशी एक ओळख असलेले शांत, संयमी आणि सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय लोंढे यांना प्रभागातील अनेक भागात बैठका घेऊन पाठिंबा देत आहेत.
त्यामुळे आमच्या मगदुमळ्यात रस्ते, लाईट, पुन्हा स्पीड ब्रेकर, पुन्हा म- लहान मुलांची संख्या जास्त आहे. दोन दोन किलोमीटर त्यांना घेऊन जावं लागतंय आम्हाला. उन्हात मुलं, लहान मुलं उन्हात येतात, त्यामुळे इथं बालवाडीची सोय नाही, लहान मुलांना खेळण्यासाठी काय नाहीये, म्हणजे असं इथं सोयी भरपूर हे आहेत.
यावेळी विजय अमरदास लोंढे, अविनाश सौदडे, शिराज पठाण, अमर दाभाडे, संदीप मेणके, अमन शेख, आर्यन सदामते, आसिफ मोमीन, आनंद कांबळे, इक्बाल मोमीन, जॉय सौंदडे, अमन शेख, संदीप समुद्रे, करण कदम, आम्ही आता दिवाळीपासून अ, गणपतीपासून दिवाळीपर्यंत एका गल्लीत लाईट नव्हती, तरी आम्ही प्रत्येकांना सांगत होतो की बाबा लाईट नाही.
ड्रेनेज ड्रेनेज लाईन नाहीये, गटारी नाही आहेत, त्यामुळे कचरा गाडी एवढं आम्ही सगळं पैसे वगैरे सगळे ह्याचे त्याचे भरतोय, पण कचरा गाडी वेळेवर रोजच्या रोज अशी येत नाहीये. पाण्याची अव्यवस्था, वरती पाणी चढत नाही, पाणी लहान असते, बारीक येते एकदम पाणी. सकाळचं पाणी पहिला होतं, आता संध्याकाळी येते, कधी अर्धा तास येते. आणि कसं म्हणजे सोहेल मकानदार, गोपाल कांबळे, जॉन्सन लोंढे, अभिजित साठे, सचिन सकटे, आशिष होळकर, परसराम सत्यनावर, राहुल आवळे, सुहास लोंढे, वैभव सत्यनावर हे उपस्थित होते.
आ- एक एक घरात पुरुष मंडळी म्हणजे असतात नसतात, बायकांचं बायका सांगतात की बाबा लाईटी नाहीत, कारण बायकांना त्या तोंडाला सामोरं जावं लागतंय. म्हणून बायका सांगतात की बाबा असं असं लाईट नाही, हे नाही, ते नाही. पण आम्हाला असं केलं त्यांनी की आ- आ- आमच्याकडे ते नाही आहे, त्यांच्याकडे त्यांना फोन करा, ह्यांना फोन करा, त्यांना फोन करा, असं करून आम्ही सहा महिने काढले.
सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांना प्रभागातील नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहून नेत्यांनी विजय लोंढे यांच्याशी संपर्क वाढवला आहे.
शेवटी पांढरे दादांनी पुढाकार घेऊन त्यांनी ते आमच्या लाईटीची त्यांनी सोय केली.
विजय लोंढे यांनी युवकांचे मोठे संघटन केल्याचं दिसून येत आहे आणि प्रभाग तीन मधील नागरिकांनी विजय लोंढे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
एवढ्या आमच्या अडचणी आहेत. आम्ही अडचणी आता आम्हाला ते लोंढे सर दादा उभा राहिलेत ना, ते म्हटले आम्ही सगळं आमचं आम्ही जबाबदारीनं करू. त्यामुळे आम्हा आमचा त्यांना संपूर्ण पाठिंबा राहणार आहे. आम- आम्ही आमच्या त्यांनी आमच्या घरातल्या गत राहावं, आम्ही त्यांच्या घरातल्या गत राहतो. एवढं बोलून मी माझं सांगते.
विजय लोंढे मगदूम मळ्याच्या वार्डात उभारलेले आहेत आणि त्यांनी आमच्या समस्या सोडवणार आहेत आणि सोडवाव्यात, कारण पहिला जसं आहे तसंच आहे. रोडचं काही कामं झालेली नाहीत, रस्त्यावर बाकडे ठेवलेले नाहीत, लहान मुलांची संख्या भरपूर आहे, त्यांना बालवाडी नाही, त्यामुळे याची समस्या त्यांनी पूर्ण करावी. आज मिटिंग झालेली आहे मगदूम मळ्यात, आमचा पाठिंबा त्यांच्या पाठीवर आहे, त्यांनी पुढे आम्हाला सहाय्य व्हावे हीच माझी त्यांना नम्रपणे विनंती आहे.